नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक 19/7/2025, सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. आज सोलापूरमध्ये काही वक्कल 2100, 2200 तर 2300 रुपयेपर्यंत गेलेले आहेत. आज सोलापूरमध्ये सरासरी भाव हा 2000 रुपये आहे. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट, आवक 90 गाडी, किमान दर 200 रुपये, कमाल दर 2000 रुपये तर सरासरी दर 1300 रुपये. पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट, आवक 11,200 क्विंटल, किमान दर 400 रुपये तर कमाल दर 1900 रुपये, सरासरी दर 1200 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.